मिरज रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर एकाचा निर्गुण खून भंगार गोळा करण्याच्या वादातून खून मिरज रेल्वे स्थानकात भंगार गोळा करणाऱ्या दोघांच्या भांडणात एकाला ढकलून दिल्याने प्लॅटफॉर्मवर डोके आपटून सतीश मोहिते वयवर्ष बत्तीस राहणार कोल्हापूर याचा मृत्यू झाला आहे प्लॅटफॉर्म दोन वर सोमवारी रात्री नऊ वाजता हा प्रकार घडला खून प्रकरणी रेल्वे पोलिसांनी एकाला संशयतेला चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे मृत सतीश मोहिते हा मिरज रेल्वे स्थानकात भंगारबाटल्या गोळा करून तेथेच -ते राहत होता सोमवारी रात्री नऊ वाजता सतीश मोहिते याचा दुसऱ्या एका भंगार गोळा करणाऱ्या सोबत दारूच्या नशेत वाद झाला असे असल्याचे कळाले आहे यावेळी बांडणात त्यास ढकलून दिल्याने प्लॅटफॉर्मवर डोके आपटून सतीश याचा जागीच मृत्यू झाला या घटनेची माहिती समजताच लोहमार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आला आहे या घटनेबाबत मिरज लोहमार्ग पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम उशिरा सुरू होते याबाबतचा पुढील तपास मिरज लोहमार्ग पोलीस करत आहेत